रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका महाराष्ट्रावर हिंदीची शक्ती हा एक महाराष्ट्राला महाराष्ट्रावरच मराठी पण नष्ट करण्याचा दाव हिंदीची शक्ती गुजरातला नाही समोर अनेक घटनांकून प्रधानमंत्री मोदी यांनी समोरच्या जनतेला विचारल्या गुजरातची जनते हिंदीची सक्ती सहन करणार आहात का हे मोदींची वक्तव्य आहे जाहीर समाज विमा हिंदीचे सती देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रावर का लागत म्हणजे त्यांनी मराठी शाळाच्या अधिक अपघात कशा होतील त्यासाठी कार्यक्रम सारख्या शहरांमध्ये महाराष्ट्राच्या राजधानी न मराठी शाळा बंद पाडल्या पडतण्यास बंद पाडल्या जात आहेत हे अतिक्रमण आहे त्याच्यामध्ये आता हिंदीची अनिवार्य तिसरी भाषा तिसरी चौथी पाचवी भाषा आम्हाला गरज मी त्या सर्व लेखक आणि कवींचं शिवसेनेतर्फे अभिनंदन करतो भीमन जिवटे यांच्यासारखे कमी आंतरराष्ट्रीय ख्यातीशी तरी त्यांचा राज्य सरकारचा पुरस्कार मुलीच्या सत्ती मंत्र परत करण्याची घोषणा केली आहे इतरही कवी लेखक महाराष्ट्रामध्ये अनेकांना राष्ट्रीय आणि राज्याचे पुरस्कार मिळाले मग कोणी पद्मश्री असतील पद्मभूषण असतील पद्मविभूषण असतील अनेक असतील मराठीच्या छातीवर एक भाषा बसवून मुंबई सह महाराष्ट्राचं मराठीपण नष्ट करण्याचं जे कारस्थान चालू आहे त्या विरुद्ध यांनी हा जो जी भूमिका घेतल्या समीर चौगुले यांनी सुद्धा त्या संदर्भात परखड काही आपल्या भूमिका व्यक्त केलेल्या के आहेत अनेकांनी केलं आणि हे योग्य शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष फक्त भूमिका व्यक्त करणार आहे की या संदर्भात उभं करणार आहे कारण मनसे आजपासून आंदोलन आंदोलन करू द्या ना बघा आंदोलन त्यांना करू द्या आम्ही सुद्धा शिवसेना हा एक प्रमुख विरोधी पक्ष आहे उद्या काही काळामध्ये विधानसभा सुरू होईल आणि विधानसभा हे सरकारला या संदर्भातलं जाब विचारण्याचं योग्य व्यासपीठ सरकारला ही दादागिरी हिंदीची दादागिरी कोणासाठी करतायत मुंबईवरचे आक्रमण वाढावं मुंबईची अधिकृत भाषा मराठी न राहता किंवा महाराष्ट्राची इतर कोणत्या भाषेला प्राधान्य मिळावं यासाठी हे चाललंय का महाराष्ट्राला महाराष्ट्राचं मराठीपण नष्ट करण्याचं हे कारस्थान राष्ट्रीय पातळीवर सुरू आहे आणि कोणाला तरी मुंबई कशात घालायची या मुंबईतून मराठी भाषा आणि मराठी माणूस हद्दपार करायचा आहे यासाठी जर ही कारास्थानं चालली असेल तर शिवसेनेचा जो जन्म आहे ज्या कारणासाठी झालेला आहे ते शिवसेना विसरणार नाही मराठी भाषा मराठी माणसावरच्या त्यासाठी न्यायी हक्कांची लढाई मराठी भाषेवरचं अतिक्रमण थांबवणं यासाठीच जन्म झाला आहे आणि आम्ही मराठी भाषेसंदर्भात आमचं जे ऋण आहे ते असं वाया जाऊ देणार नाही राऊ शके रस्त्यावर आमचा प्रश्न आहे आम्ही बघू आमची आमची एक भूमिका आहे मराठी राजभाषा मातृभाषा ही टिका टिकवावीच लागेल तरच मराठी पण टिकेल एकशे सहा हुतात्म्याने जे बलिदान दिलंय हे मराठी भाषेसाठी दिलंय आणि हिंदूदय सम्राट बाळासाहेब ठाकरेने जी शिवसेना स्थापन केली एकोणसाठ वर्षापूर्वी ती मराठी भाषा आणि मराठी माणसासाठी केलेली आहे शिवसेनेचा जन्म आणि आत्मसमोळी त्या कारणासाठी झालेला आहे दुसरा विषय असा आहे की भास्कर जाधव मला सावरण्याचा प्रयत्न करतात जेव्हा नाराजीबद्दल त्यांना प्रश्न विचारला प्रयत्न संजय राऊत करतात बघा नाराज आहे एक लक्षात घ्या भास्कर जाधव हे आमचे सहकारी आहे शिवसेनेचे प्रमुख नेते आहे राजकारणातला त्यांचा अनुभव अत्यंत जाणगा आहे अत्यंत चाणाक्ष नेते आहेत शिवसेनेच्या गेल्या काही काळामध्ये शिवसेनेच्या वाढीसाठी त्यांचं योगदान नक्कीच आहे आणि आम्हाला सगळ्यांना ते प्रिय आहेत आता त्यांची जी भूमिका आहे ती वृत्तपत्रात तुम्ही वाचा नक्कीच ते जेव्हा आणि ते बराच काळ त्यांच्या मतदारसंघात किंवा कोकणामध्ये असतात त्यांच्याकडे अनेक जबाबदाऱ्या पक्षांना दिलेल्या आहेत आणि त्यांनी त्या योग्य पद्धतीनं पेलवलेले आहे भास्कर जाधव जेव्हा मुंबईत येतील तेव्हा माननीय उद्धव ठाकरे साहेब त्यांच्याशी स्वतः बोलतील ते एक हडाचे शिवसैनिक आहे कडवट शिवसैनिक आहेत आक्रमक आहेत छान बोलतात छान लढतात आता अशा आमच्या भास्कर जाधवांच्या मनात काय आहे काय वेदन आहे ते मी नक्की समजून पण राहुल सर एक त्यांनी जे विधान केलं ते अत्यंत महत्वाचं यासाठी ठरत की दोन हजार बावीस ला शिवसेना त्यावेळेस एकोणीसच्या पाचव्याच्या शपथविधीला शरद पवारांनी अजित पवारांचं बंड कौशल्याने हाताळलं दोन हजार बावीस ला करता येऊ शकलं असतं पण तेव्हा मी पक्षात नवीन होतो मला या सगळ्या गोष्टीची कल्पना नव्हती आमदार जायला नको हवे होते त्यांना कोणाला वाटेल की अहो नाही कोणाला वाटेल की आमदार कुठून जावे खाटून जावे कोणाला वाटणार नाही शरद पवार साहेबांचं उदाहरण ते देत आहेत बरोबर आहे ते वाच आमदार जायला नको हवे होते त्यांना कोणाला वाटेल का अनाला वाटेल की आमदार कुठून जावे खालदार कुठून जावे कोणाला वाटणार नाही शरद पवार साहेबांचं उदाहरण ते ते त्यात बरोबर आहे ते वाच पण तरीही त्यानंतर अडीच वर्षाने अजित पवार चाळीस बेचाळीस आमदार घेऊन गेलेच ना ज्यांना शेण खायचंच आहे ज्यांना तोंडात शेण भरायचं आहे स्वतः जगतदारीचं ते थांबणार नाही पैसा आणि सत्तेची चटक त्यांना लागली आहे आणि ज्यांच्यावर दबाव आहेत ईडी सीबीआय पोलीस हा तर त्यांना थांबवण्याचा किती प्रयत्न केला तरी ते थांबणार नाही माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी त्यावेळेला या सगळ्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला त्यांच्याशी चर्चा केली मी स्वतः सुद्धा त्यावेळेला अनेक बैठकांना हजर होतो पण प्रत्येकाची दुखणी वेगळी होती प्रत्येकाचा आजार वेगळा होता प्रत्येकाचा आजार दुखणं वेगळं होतं हे मला माहिती आहे आता उदाहरणार्थ गुलाबराव पाटील गुलाबराव पाटील किंवा शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये काही चाळीस पन्नास कोटी रुपये जमा झाले होते त्याच्यामुळे मला आता ईडी किंवा सीबीआय अटक करू शकते या भीतीने ते थरथरत होते मला माहिती आहे विचारा त्यांना त्यांच्या बँकेत त्यांच्या खात्याची रक्कम जमा झाली त्या संदर्भात गुन्हा दाखल होईल आणि गुन्हा दाखल झाल्यामुळे मला अटक होईल त्याच्यामुळे मला जावं लागेल असं सांगणारे हे पाटील होते आता हे आजार जे आहे आहेत प्रत्येकाचे हे दुखणे आहेत किंवा जो कॅन्सर आहे भ्रष्टाचाराचा त्याला तुम्ही काय करणार भय आणि भ्रष्टाचार भय आणि भ्रष्टाचार या दोन गोष्टीमुळे आमदार आणि खासदार शरद पवार साहेबांचे पण सोडून गेले आणि शिवसेनेचे सोडून गेले भय आणि भ्रष्टाचार आणि भय आणि भ्रष्टाचार निर्माणचं काम नरेंद्र मोदी अमित शहा आणि फडणवीसांनी केलं तुम्ही गुलाबराव पाटलांचा उल्लेख केलाच आहात तर त्यांचं असं म्हणणं आहे की शिवसेना कुठली तेव्हा सर्वात आधी संजय राऊत शिवसेना इम्पॉसिबल आता हा तुम्ही जो मोबाईल मधून मला प्रश्न विचारून उच्च त्याला काय काय मनावर घेता येते पळून गेलेलं डरपोक माणूस आहे ते शिवसेना नक्कीच हायजॅक केली आहे निष्ठावंत शिवसैनिकांनी गद्दार गेले आणि आता ही जी शिवसेना आहे उद्धव ठाकरे यांची ही निष्ठावंतांची शिवसेना आहे आणि ही त्यांच्या हायजॅक करणार होते गद्दार लोक त्यांना शेवटी पळून जावं लागलं भय आणि भ्रष्टाचार हा त्यांचा मंत्र आहे भय आणि भ्रष्टाचारामुळे हे पळून गेले राऊस कृषी मंत्री कोकाटे यांच्याकडून जी पंधरा आहे ज्यामुळे वाद होतोय ती थांबत नाहीये एका बाजूला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की शेतकऱ्यांची कर्ज माफी योग्य वेळ जाहीर बाजूला कृषी मंत्री असं म्हणतात की शेतकऱ्यांनी कर्ज ही भरलीच पाहिजे बघा कोण नक्की बोल बच्चन आहे ते बघावं लागेल मला असं वाटतं मुख्यमंत्री बच्चन आहे त्यांचा आवडता शब्द आहे हा बोल बच्चन तो बोल बच्चन तो बोल बच्चन योग्य वेळी निर्णय जाहीर करणार आहे ते कर्ज माफीचा आणि आम्ही काय म्हणालो की

तो होनी चाहिए युद्ध होना कोई अच्छी बात नहीं है चाहे इसराइल की तरफ हो या ईरान की तरफ हो चाहे भारत हो चाहे पाकिस्तान हो नुकसान तो जो सामान्य जनता है उनको होता है उनके घर जले जाते हैं उनके ऊपर बॉम्ब पड़ते हैं उनकी रोजी रोटी छीन जाती है, लोग मारे जाते हैं लेकिन प्रेसिडेंट ट्रम्प को फोन करना चाहिए मोदी जी ईरान के प्रेसिडेंट को फोन करके तो कोई फायदा नहीं है ना प्रेसिडेंट ट्रम्प को पूछना चाहिए कि आपने हमारा वॉर रुकवा दिया हम पर पे प्रेशर डाल कर, भारत पाकिस्तान का लेकिन आपकी भूमिका ईरान और इसराइल के वॉर में बहुत अलग है आपने ईरान पर बॉम्ब डालाइल को मदद की आप हमारे मित्र है प्रेसिडेंट ट्रम्प आपके लिए हमने नमस्ते ट्रम्प वगैरह वगैरह प्रचार की बहुत सभाएं की फिर ये दोहरी नीति क्यों है ये प्रेसिडेंट ट्रम्प को पूछना चाहिए ईरान मेरे हिसाब से एक स्वाभिमानी राष्ट्र है एक मजबूत राष्ट्र है और जब कोई अपने देश पर हमला करता है तो डिफेंस का अधिकार हमको है भारत को भी है ईरान को भी है इतना ही मैं कह सकता हूँ जी श्रीनगर में कांग्रेस का हाथ नहीं है पाकिस्तान ने है क्या बोल रहे कि कौन बोल रहा है इतना शिंदे जैसा कौन सा हथोड़ा ये मोदी का हथोड़ा है मोदी जी का इसलिए डर के पीछे आ गए ना प्रेसिडेंट ट्रंप के फोन के बाद देखो मैंने बोला ना ये भय और भ्रष्टाचार से पीड़ित लोग इतना शिंदे जैसे लोग ये जब भयमुक्त हो गए बीजेपी के भय से तब असली बात करेंगे ईरान नहीं डरा है ईरान लड़ रहा है प्रेसिडेंट ट्रंप के हमले के बाद भी लेकिन प्रधानमंत्री और उनकी बीजेपी डर के मारे पीछे हट गए लगता है जी ने अपने आंख पर पट्टी डाली है और कान में कुछ डालकर कान भी सुनना बंद कर दिया शिवसेना कुछ आंदोलन करने वाली है आंदोलन की जरूरत नहीं है नंबर एक हमारा जो संघर्ष चल रहा है वो जारी रहेगा जल्दी ही विधानसभा का सत्र आ जाएगा उसमें ये मुद्दा उठेगा और महाराष्ट्र के लगभग सभी पार्टी के विधायक मराठी के साथ मराठी भाषा के साथ मजबूती से खड़े रहेंगे